आज मी बटाटा आणि साबुदाण्याचे पापड केले आहे. त्यासाठी मी दोन वाटी साबुदाणा आधी भाजून घेते. हा बारीक आचेवर आपण भाजून घेऊया. भाजून झाल्यावर तो गार करूया आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी पूड या पावडर फॉर्ममध्ये केलेली आहे. खूप जाड नाही आणि खूप बारीकही नाही. त्यासाठी दीड किलो बटाटे वाफून घेतले, त्याचे साल काढून घेऊया. आता एका परातीमध्ये साबुदाण्याची पूड टाकूया. त्याच्यावर आपण बटाटा किसायला घेऊया. या पद्धतीने मी सर्व बटाटे किसून घेतले आणि ते चांगले मळून घेतले. त्यात चवीप्रमाणे मीठ. आता हे चांगलं मळून घेऊया, चांगला गोळा तयार करून घेऊया. आपल्याला जर आवश्यकता वाटत असेल, हाताला पीठ बटाटा चिटकत असेल तर आपण त्यात अजून थोडीशी साबुदाण्याची पूड ॲड करूया आणि चांगलं मळून घेऊया. आता मी पाणी गरम करायला ठेवते, त्यावर चाळणी ठेवून हा पापडाचा बटाट्याचा उंडा वाफायला ठेवते. आता हा मी दहा ते पंधरा मिनटं वाफून घेणार आहे. वाफल्यावर हा छान फुगेल. दहा मिनटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त बटाट्याचा उंडा फुगलेला आहे. आता आपण याचे पापड करायला घेऊया. तुम्ही ज्या पद्धतीने रेग्युलर पापड करतात त्याच पद्धतीने मी पापड केलेले आहे. साधारण माझे हे सत्तर पापड झालेले आहे. त्याच पद्धतीने मी लाल मिर्च पावडर टाकूनही पापड तयार केले आहे. तुम्ही पाहू शकता दोन दिवस चांगले पापड वाळले. आता आपण हे तळूया. पाहू शकता तुम्ही मस्त पापड फुलतोय आणि वाळलाही छान आहे. झाला की नाही मस्त बघा. तर मग तुम्ही एकदा तरी करून पहा. वाफून केल्याने पापड चांगला खुसखुशीत बनतो. त्याचप्रमाणे तिखट पापडही तयार. तुम्ही एकदा तरी करून पहा. धन्यवाद.